विकासाचा आभास निर्माण करणारा अर्थहीन अर्थसंकल्प अंतरिम नसून अंतिम अर्थसंकल्प. शेतीमालाला भाव मिळत नाही, निर्यात दरामध्ये वाढ केली गेली, यामधून दिलासा मिळणं अपेक्षित होतं. देशातील शेतकरी, बेरोजगार, गरीब, सर्वसामान्य जनतेची फसवणूक कायम. भांडवलदारांचा कर कमी, मात्र मध्यमवर्गीय नोकरदारांच्या खिशावर सरकारचा पुन्हा डल्ला. करदात्यांचे पाकिट मारण्याची परंपरा सरकारने जपली. पुन्हा एकदा विकसित भारताचे दिवास्वप्न दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न.
हा अर्थसंकल्प मला वाटतं की अंतरिम नसून हा अर्थसंकल्प अंतिम आहे आणि हे सत्य आहे. खरं तर हा अर्थसंकल्प याची तुलना अर्थहीन अर्थसंकल्प अशीच तुलना याची करावी लागेल. हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ आभासी अर्थसंकल्प आहे, विकासाचा आभास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे. जे अशी म्हण आहे की जुन्या कडीला नव्यानं त्याच त्याच योजनांना आम्ही वाढवून वाढवून पुन्हा काही मदत करतो, अशा प्रकारचा भास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या गेल्या 5 वर्षात वाढलेल्या आत्महत्या, शेतकऱ्यांना मिळत असलेले त्यांच्या मालाला उत्पादनाला भाव, राज्याचाच विचार केला तर सोयाबीन, कापूस हा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, कांदा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, निर्यात करामध्ये मोठी वाढ केली गेली, यावर काही दिलासा मिळेल ही अपेक्षा होती, परंतु त्यामध्ये सुद्धा या सरकारने आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही दिलासा देणारी बाब मांडली नाही. याच्या पलीकडे जाऊन महिलांच्या सक्षमीकरणाची भाषा वापरली गेली, परंतु महिलांचे सक्षमीकरण मात्र इथे कुठेही दिसत नाही. एकीकडे महिलांवरील अत्याचार 5 वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले की सरकारचेच प्रतिनिधी या अत्याचारामध्ये सहभागी झाल्यानंतर कठोर कारवाईची अपेक्षा असताना कुठेही झाली नाही, परंतु दुसरीकडे मात्र सक्षमीकरणाच्या नावाखाली पाठ थोपटून घेण्याचं काम झालं. आजही या महिलांच्या सक्षमीकरणाचा प्रश्न कुठे ठोसपणे अर्थसंकल्पामध्ये दिसला नाही. तिसरा महत्वाचा मुद्दा असा की एकूणच या अर्थसंकल्पाकडे बघितल्यानंतर बेरोजगारी भरमसाठ वाढते, युवकांच्या हाताला काम नाही आणि खोटी आकडेवारी देऊन 5.16 मिलियन ची गुंतवणूक परदेशातून झाली हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते सुद्धा अत्यंत धांदात खोटा आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये करदाता जो सामान्य माणूस आहे त्याचा पाकिटमारीचा धंदा यांनी जसाच्या तसा ठेवला, परंतु भांडवलदारांना मात्र या सरकारने पाठीशी घातला आहे. भांडवलदार असतील, कॉर्पोरेट सेक्टरचे काही मित्रमंडळी भाजपचे आहेत, त्यांच्या फायद्यासाठी मात्र 30% 22% कर कमी करण्याचं काम केलं आहे आणि सामान्य जो करदाता आहे त्याला मात्र तिथे कुठेही दिलासा देताना या सरकारमध्ये आत्ता दिसत नाहीये. एकूणच म्हणजे ही सरकार म्हणजे भांडवलदारांचे रक्षण करतेच आणि त्यांच्या बरोबर मिळून मिसळून वाटा उचलणारी सरकार की काय, अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये आता आहे. काय दिलंय? एकीकडे सांगतात की आम्ही 25% 25 कोटी लोकांना आम्ही बेरोजगारी आपल्या गरिबीच्या रेषेखाली आणलंय किंवा गरिबी कमी केली आणि दुसरीकडे मात्र 80 कोटी जनतेला मोफत धान्य देत आहे. जर गरिबी कमी झाली असती किंवा गरीब रेषेच्या खाली, एकूणच म्हणजे ही सरकार म्हणजे भांडवलदारांचे रक्षण करतेच आणि त्यांच्या बरोबर मिळून मिसळून वाटा उचलणारी सरकार की काय, अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये आता आहे. काय दिलंय? एकीकडे सांगतात की आम्ही 25% 25 कोटी लोकांना आम्ही बेरोजगारी आपल्या गरिबीच्या रेषेखाली आणलंय किंवा गरिबी कमी केली आणि दुसरीकडे मात्र 80 कोटी जनतेला मोफत धान्य देत आहे. जर गरिबी कमी झाली असती किंवा गरीब रेषेच्या खाली गरीब म्हणजे बीपीएलच्या यादीतून ही नावं कमी केली गेली असती तर 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देण्याची गरज काय पडली? याचाच अर्थ की गरीब आणि श्रीमंताची दरी मोठी वाढते आणि गरीबाची गरीब गरीब होत चाललेला आहे आणि गरिबांना आज देशातील 80% लोक, 80 कोटी लोक ही गरीब आहेत हेच त्यांच्या सरकारच्या आकडेवारीवरून दिसत आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी किंवा अंगणवाडीसाठी, आशा वर्करसाठी कोटी कवडीची व्यवस्था नाही, पण आम्ही यांच्या पाठीशी उभे आहोत. केवळ बाता करण्याचं काम किंवा त्याला शब्दांचा छल करण्याचं काम आशा वर्करच्या संदर्भात, महिलांच्या.